बायकोच ऐकत जा.
Like, subscribe.
<laughs> बायकोच ऐकत जा बोल ना त्याला. हं.
बाय कसं ऐकत जा.
Hello, what's up? I absolutely good. So we'll be starting this day with the same energy and same intensity. पण अं, दिवस मी सांगतो तुम्हाला काय काय झालं. सकाळी आपण गेलो ऑफिसला. तर बेसिकली अभिषेक शर्मा कोण आहे मी तुम्हाला सांगतो. अभिषेक शर्मा यांना आपण ॲज अ कन्सल्टंट म्हणून हायर केले. कुठे कुठे मिस्टेक्स होत आहे जेव्हा आपण एक स्केलवर ग्रो करतो. आता तीन आउटलेट मी हँडल करत होतो, पण एक टाइम नंतर जे कॉर्पोरेट असतं प्रॉपर, ज्याच्यामध्ये नाही का आपण म्हणतो organisation structure, basically M D, C E O, त्यानंतर सीईओ, सीएक्सओ, ह्या गोष्टी. तर आम्ही सरांसोबत आता पुढचे सहा महिने रोज आपली मीटिंग चालणार, रोज काय चालले काय नाही. आपण विजन बोर्ड बनवलं होतं दोन हजार सव्वीस मध्ये, दोन हजार मिड टर्म दोन हजार तीस पर्यंत आपलं विजन आणि दोन हजार पस्तीस पर्यंत आपलं विजन. बिझनेस मॉडेल कॅनव्हास हे एक आपण बनवलं आहे. ट्वेंटी आउटलेट्स मधले पंधरा फ्रँचायसी आपले, पाच आपण ओन असेल. फिक्स रेसिपी, पोर्शन कंट्रोल लगाना है, बिना प्राइस बढ़ाए मार्जिन तुरंत इंप्रूव होगा, S O P, role wise K R A. एक एक साईडला केएफसी, एक साईडला पेसा चिकन आहे, तर तुम्ही काय चूज करताल? तुम्हाला कुठं काम करायला आवडेल? केएफसी ना, राईट? का का आपण पैसे देत नाही का? आपण फुकट काम करून गेलो नाही. केएफसी मध्ये त्यांचे पॉलिसीज खूप जास्त क्लिअर आहे. त्यांचे अग्रीमेंट, स्टाफला माहित असते की मी तर काम केलं तर मी कुठे पोहोचेन, पुढच्या पाच वर्षामध्ये माझी सॅलरी काय राहील, ह्या गोष्टी इन्सेंटिव्हाइज वगैरे सगळं हे एच आर पॉलिसीमध्ये येतं. आता आता टॉमी आला आपल्या रस्त्यामध्ये. <laughs> टॉमी म्हणजे आपला डॉग.
टॉमी.
आमच्या इथे येऊ.
तुम्हाला बघून पळून कसं जाते.
एकदा वानर एक आले होते आमच्या कॉलनीमध्ये वरती ज्ञानेश्वर नगरमध्ये आज.
तुम्हाला
ताते तात्याची करते म्हणे. हाय.
टीचरला म्हणलं तो माझा मामा ब्लॉगर आहे, त्याचं नाव आहे, मी पण ब्लॉग बघते मामाचे.
थांब अनय, सांग काय चॅनलचं नाव?
Startup Soulmate.
अ.
लाजू नको ना तसं.
आणि आज खूप दुःखद न्यूज आली सकाळी. रोहिदास टेंगसे काका आहेत, आपल्या पलीकडच्या कॉलनीत राहतात. एकतीस वय होतं, विक्रम नाव होतं, विक्रम टेंगसे. हार्ट अटॅकने काल रात्री त्याचं निधन झालं. May your soul rest in peace, brother. हा काय सुंदर फ्रेम दिसतेय, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. एकदम खतरनाक.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Yeah.
बहुत बहुत धन्यवाद. मी पण मराठी शिकतोय शिकतोय क्या बोलते हैं मेरे को, जो भी है मैं सीख रहा हूँ थोड़ा थोड़ा, लिटिल लिटिल मैं मराठी सीख रहा हूँ.
अरे बाप Little little.
Good evening ma'am.
Good evening, Radhe Radhe.
आवाज नाही जात आपला.
आपकी आवाज नहीं आ रही, मेरे को कुछ भी सुनाई नहीं दे रहा, सॉरी.
ठीक आहे ठीक आहे, चलो, bye bye bye.
Bye bye bye.
Cinematic मध्ये शूट केलो. अं, बाकी झाला ऑडिट जवळपास, थोडासा बाकी. लाईक करा.
फॉलो करा. बाय, राधे राधे.
लोक असं चिकन खातात, पण असं भाजलेला दोडका वगैरे ना असे भाजून, ज्याला काय म्हणतो आपण तंदूर.
हे खरंच नाही कळत मला, मग आपल्याला नजर लागते.